सोलापूर जिल्ह्यात मागील सहा दिवसांपासून मुसळधार पाऊस होत आहे. मोहोळ तालुक्यातील येवती येथील इंग्रजकालीन तलाव ओव्हरफुल झाला असून सांडव्यातून पाणी वाहू लागलंय. जवळपास दोन टीएमसी एवढी पाणी साठवणूक क्षमता असलेला हा तलाव जून महिन्यातच भरलाय. यावरूनच सोलापूर जिल्ह्यात मान्सूनचे दमदार आगमन झाल्याची प्रचिती येते. या तलावातील पाण्याचा उपयोग येवती, आष्टी, शेटफळ, पापरी, खंडाळी या गावांसह पंढरपूर तालुक्यातील रोपळे, बाभुळगाव या आदी गावांसाठी होतो. याच तलावावर आष्टी उपसा सिंचन योजना मंजूर असून त्या योजनेतून मोडनिंब, शेटफळ, बैरागवाडी, खंडाळी, कोन्हेरी, पाटकूळ, पेनूर ही गावे लाभक्षेत्र आहेत. दरम्यान मागील काही वर्षांपासून दुष्काळाच्या काळातही या तलावात उजनीच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडलं जातं आणि तलाव भरून घेतला जातो. यंदा मात्र उजनीच्या कालव्यासह पावसाच्या पाण्यामुळं तलाव भरला असून तलावाचा सांडवा काढून यंदा पाणी सोडून द्यावं लागत आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.